साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं जरा परिचय सांगा सर.
कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आपले कपाशीचं किती एकराचं क्षेत्र आहे हो?
हे 4 एकर क्षेत्र आहे.
लागवड कधीची आहे?
30 मे.
30 मे. आजची तारीख किती आहे?
आजची 10 ऑगस्ट.
10 ऑगस्ट, बरोबर आहे. तर याला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं स्प्रेइंग केलेलं आहे, मार्गदर्शन घेतलं आहे.
हो, स्प्रे केला आहे. हो.
पण आज किती दिवस झाले पाऊस चालू आहे आपला?
आज सव्वा महिना झाला समजून घ्या.
बरोबर आहे.
हो,
त्याच्यामुळे आपल्याला बाकीचं जे मार्गदर्शन आहे ते घेता नाही आलं कंटिन्यू पावसामुळे, बरोबर आहे ना.
घेता नाही आलं. हो,
पण सुरुवातीच्या काळात आपण याच्यावर मार्गदर्शनाला सुरुवात केली.
केली. हो, याच्यावर 2 फवारण्या झाल्या.
किती फवारण्या झाल्या याला? 2 फवारण्या, रोवरच्या 2 आणि ग्रोथरच्या 2, बरोबर.
ग्रोथच्या 2.
तर ॲक्च्युली त्यावेळेस पण खूप पाऊस चालू होता, तर कपाशीची काय कंडिशन होती तुमची?
हो. कपाशीची कंडिशन म्हणजे आपला पहिला स्प्रे जो झाला रोहन सिलिकॉनचा, त्या टायमाला बी पण अशीच कंडिशन होती, क्वालिटीचं वगैरे सगळं.
हां हां, अच्छा, हां हां हां. म्हणजे थोडक्यात काय आहे की सुरुवातीपासून खूप पाऊस जरी झाला तरी त्याच्यावर आज रोजी काहीच आपल्याला दिसत नाही, बरोबर आहे ना.
अटॅक काहीच नाही आहे, कपाशी काही आहे. हो
म्हणजे त्याचे फुलं, पाती, पानाची रुंदी, शिवाय आज कैऱ्या जर म्हटल्या, किती कैऱ्या आज तुम्हाला दिसत आहेत त्याच्यावर?
हो हो. कलर आणि 7, 8, 10 कैऱ्या आहे, काही पुढे आहे तिच्यावर समजून घ्या.
हां, तर खालचे जे 2-3 लाईनी आहे सर, एका याला 4 ते 5 कैऱ्या आहे, तर 4 ते 5 फांद्यांच्या बिलकुल पक्क्या झाल्या आहे साहेब.
हो हो, आहे ना.
दिसतं का बघा ना? हां, या पक्क्या झालेल्या आहेत.
हो
हां, तर 5-5 जरी म्हटल्या तरी 5 चौक 20 ते 25 कैऱ्या आज रोजी आपल्या याच्यावर पक्क्या झालेल्या आहेत. साईज कशी आहे त्याची मला सांगा कैरीची.
हो.
हां, बरोबर आहे की नाही?
साईज एकदम आहे ना जम्बो गोल.
वजन पण चांगलं भरणार आहे त्याचं, शिवाय कीड काड काही नाही.
हो, 5 पाकळीचं बोंड आहे ते, 5 पाकळीचं बोंड आहे.
हां हां ना. म्हणजे थोडक्यात काय आहे की नुसती फवारणी घेतली आपण त्याला, 2 वेळा फवारणी केल्या तर ग्रोथ पण चांगली राहिली.
हो हो.
शिवाय ऊन किती दिवसापासून पडत नाही आहे आज, सूर्यदर्शनच नाही आहे, बरोबर आहे ना.
सूर्यदर्शनच झालं नाही.
आज घाम येतोय, थोडंसं हे वातावरण असं झालंय, कंटिन्यू पाऊस आहे.
<laughs>
तर थोडक्यात हे वापरल्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला तिथे, असं आता तुमच्या भाषेत सांगा.
कंटिन्यू पाऊस असल्यामुळे, जर कंटिन्यू पाऊस असला तर पिवळी होते. तेच पहा तुम्ही शेजारी प्लॉट पिवळा,
पिवळा पिवळा
पिवळा,
या आपला पिवळा कुठेच तुम्हाला दिसणार नाही. जर ती पाणी बी तुम्हाला काही हो, पिवळा प्लॉट थेटपासून तर ते शेवटलं
हां,
म्हणजे काळोखी टिकून आहे.
काळोखी टिकून आहे, फुटवे चांगले झाले.
काढो की टिकून आहे. आणि फुटवे चांगले आहे. आणि पुडी पहा तुम्ही, आज ह्या वातावरणात सतत पाणी चालू असल्यामुळे पुडी गळून जाते.
अच्छा, हा महत्वाचा विषय.
बुरशीचा प्रकार
हां,
म्हणजे इथं खाली जर बघितलं तर फुलं गाळलेली
नाही.
नाही आहे, बरोबर ना, विषय आहे.
हा सगळ्यात महत्वाचा.
शिवाय
जो ह्या माल आहे ह्या पुरा पक्का होणार आहे आजच्या कंडिशनले.
अच्छा, म्हणजे थोडक्यात जे आपलं जे उत्पन्न येणार आहे त्याचं तुम्हाला दिसतंय की कशा पद्धतीने येणार आहे, बरोबर आहे ना, भेटणार आहे, बरोबर आहे ना.
हा हमीच आहे आपलं ते बुवा की आपल्याला भेटणार आहे बुवा. आणि ते पुढचं पुढे मग कैरीची साईज झाल्यावर जे पाणी लागून बसला तर सडबी होऊ शकते.
हां हां, सडबी होऊ शकते, तो निसर्गाला काही चॅलेंज नाही साहेब, बरोबर आहे ना.
हा,
आता तुमचं मागचं
आणि जमीन मुळात म्हणली तर पुरी डायरेक्ट बनायला जमीन आहे साहेब. हे
असं
माळाच्या कडेला हे कोण माळ आहे सगळा,
हा
हां
खाली मुरुम आहे समजा.
सगळं मुरुम आहे.
पाहिला असता आपण आज उभी त्या जागेवर.
हां,
20 फुटाची नाली होती, 20 फुटाची नाली भरली आपण बाळाची माती आणून ते.
तो या नाला होता, या नाल्यावर उभे आपण, या पुरा असाच आहे.
असं हं.
म्हणजे तुम्ही माती भरलेली.
माती भरलेली आहे.
आता दरवर्षीच्या अनुभवात ही टेक्नॉलॉजी कशी वाटते?
नाही, चांगली आहे ना, एक नंबर टेक्नॉलॉजीचं काम आहे.
म्हणजे जी काय आपण थोडक्यात कीटकनाशक बुरशीनाशक मार्केटमधून आणून वापरतो, असे तुम्ही ह्याच्यावर कीटकनाशक बुरशीनाशकाचे रोहर गुरथर सोडून किती स्प्रे झाले?
हो. 2 स्प्रे झाले.
कीटकनाशक आणि बुरशीनाशकचे.
हां.
आणि रोहरचे आणि गुरथरचे किती स्प्रे झाले?
हे 2 झाले आपले. 2 झाले.
दोन झाले आपले, रोहरचे दोन, गुरथरचे दोन.
बरोबर.
मग समजा हे रोहर गुरथर घेतलं नसतं तर कीटकनाशक बुरशीनाशकचे आतापर्यंत किती स्प्रे झाले असते?
हो. 4 स्प्रे झाले असते या टायमाला आता.
चार झाले असते. म्हणजे तुमचे दोन स्प्रे कमी झाले.
कमी झाले.
टॉनिक वगैरे काही तर घ्यावं लागलं तुम्हाला?
काहीच टॉनिक नाही.
म्हणजे मार्केटमधलं टॉनिक हे वापरत असताना वापरलं.
उलटन थांबाड्याचं काम करेल आपण येईल.
कपाशीची हाईट चालली होती, थांबवली.
2 वेळा थांबाड्यासाठी मारलंय साहेब मी.
हां.
आज रोजी एक कपाशी यायला आली असती.
हं, हं.
हाईट थांबवत आहे तुम्ही. बोला.
साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा जरा थोडं.
ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील, खासगाव.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय आता हे कपाशी बघून?
कपाशी चांगली आहे, क्वालिटी बी चांगली आहे, फळ कैऱ्याची साईज चांगली आहे.
हां. साईज चांगली आहे. म्हणजे सगळ्यात तुम्हाला आता इथे
पाण्याचा काही जास्त पाण्याचा काही असर नाही तिच्यावर.
बरोबर आहे ना?
पिवळपणा
जास्त पाणी झालं असतं तर काय होतं मग?
पिवळसर पडते कपाशी आणि जमा होते, कोकडा जाऊन जास्त येतो.
बोंड गळतात,
कोकडा धरतो, बोंड
बोंड गळत
हिच्यावर तसं लागत नाही.
गळतात. अच्छा, म्हणजे याचं उदाहरण आपण पलीकडचा प्लॉट जर पाहिला, त्याची लागवड कधीची आहे हो?
म्हणजे एकाच दिवसाची आहे.
एकाच दिवसाची आहे. पलीकडचा प्लॉटला जर झूम करून पाहिलं सर, तर तुम्हाला इथून पिवळेपणा दिसतो.
नाही, नजरेला दिसतो, झूम करून किती दिसत नाही सांगू शकत, पण नजरेला दिसतोय.
बरोबर आहे ना? नजरेला. हां, असं. आणि हे जर आपलं पाहिलं तर इथे पिवळं तुम्हाला दिसत नाही आहे ना?
आणि एका सोराटी साहेब आहे, एका सोराटी पुरी.
एकच आहे का? कोणती व्हरायटी?
हे गोल्ड आहे आपली, काना गोल्ड आहे, काना गोल्ड पाटीदार शिरची.
अच्छा अच्छा. हम्म, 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 हम्म.
व्हरायटी एकच आहे. पलीकडे बघितलं तर पिवळी पल्ली ना, अलीकडे बघितलं तर पल्ली नाही. पलीकडे वापरलं नाही, अलीकडे वापर.
हां,
ओके. दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आणि आमच्या सर्व वापरा मार्गदर्शकांकडून तुम्ही सर्वजण अगदी तळमळीने वेळात वेळ काढून येऊन उभा राहिले आणि जसं घडलं तसं सांगितलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.